नमस्कार, मी उमेश पाटील. मित्रांनो, सकाळच्या वाजलेत आठ आणि आता कसं आहे की भरपूर असं धुकं असतं, बघू शकताय, पण आता बऱ्यापैकी ऊन पडलं आहे. त्याच्यामुळं आपण काय करतो की थंडी आहे, त्याच्यामुळं आपण पक्षी जो आहे ना तो आठ म्हणजे जो आपण रेग्युलर सोडतो सहा साडेसहाला, तर आता थंडी असल्यामुळं काय करतो आपण की तोच पक्षी आपण काय करतो की सात साडेसातच्या नंतर म्हणजे आठच्या आसपास जेव्हा तुम्हाला सूर्य असा उगवला की मस्तपैकी त्यांना सोडायचं. म्हणजे काय होतं की पक्ष्यांना थंडीचा त्रास होत नाही कुठेतरी, ठीक आहे. आणि पक्ष्यांना काय केलं आहे की आता बघू शकता इकडे मस्तपैकी खाद्य आहे आणि ह्या पक्ष्याला आता प्रॉपर आपण लेअर फीडवर आणलं आहे. म्हणजे काय होतं की पक्षी लवकर अंड्यावर येतो, पक्ष्याची ग्रोथ चांगली होते. आणि मित्रांनो, जेव्हा आपण पक्षी सेल करतो तेव्हा पक्षी चांगल्या क्वालिटीचा तयार होतो. त्यासाठी आम्ही ह्या पद्धतीने पूर्ण नियोजन करतो. तुम्ही बघू शकताय तो प्रॉपर असं लेअर फीड आहे आणि पक्षी असं प्रॉपर असं खातोय, ठीक आहे. तर ह्या पद्धतीने पूर्णच्या पूर्ण मित्रांनो आमचं नियोजन चालतं पूर्ण. याच्यामध्ये आता आपला भरपूर असा पक्षी आहे. हा आज आपला पक्षी जाणार आहे. तर जवळपास जेवढा काय आहे सर्व इथे दिसतोय तुम्हाला, तो सर्वच्या सर्व हा पक्षी जाणार आहे, ठीक आहे. हा एवढा सर्व पक्षी जो काय होईल तो डिलिव्हरी लागली तर डिलिव्हरी पण देतो त्याच्यामध्ये. पाच पन्नास शंभर किलोमीटरमध्ये डिलिव्हरी असली तर डिलिव्हरी पण आपण त्या रेटमध्ये आपण फ्री देतो आहे, ठीक आहे. तर ह्या पद्धतीने पूर्ण तुम्ही बघताय सर्व ठिकाणी असा पक्षी आहे प्रॉपर असा सर्व जो काही पक्षी आहे हा पूर्ण आपल्याला सेल करायचा आहे, म्हणजे केलेलं आहे, दिलेलं आहे ऑलरेडी, ठीक आहे. तर या पद्धतीने हे गेला की पुन्हा या ठिकाणी आपला दुसरा माल येईल आणि पुन्हा माल या पद्धतीने चालू होईल. तर हे आपल्या गोष्टी चालूच असतात प्रत्येक याच्या हिशोबाने. तर आता काय केलं आहे की इकडे गरम पाणी दिले पक्ष्यांना आणि काय होतं पक्षी थोडा चिडचिडा झाला ना की थोडंसं पिसं खायचं काम करतो. तर या पद्धतीने ते आता बघू शकता एवढी जागा सगळं फ्री रेंज आहे. तेवीस गुंठ्याचा हा प्लॉट आहे आपला टोटल आणि एवढी फ्री रेंज असूनसुद्धा पक्षी काय करतो तर पिसं वगैरे खायचं काम करत असतो. एवढं खाद्य आपण प्रॉपर ठेवतो तरी पण, ठीक आहे. त्या पद्धतीने पूर्णच्या पूर्ण मित्रांनो नियोजन चालतं अशा पद्धतीने, ठीक आहे. तर बऱ्याच वेळा काय होतं की सर्दी हा प्रकार पक्ष्यांना होत असतो. आपल्या इथे बरेच मला असे कॉल येतात की पक्ष्यांना सर्दी झाली, ती सर्दी जात नाही आहे, न्यूडोस्पोर्ट दिली, टेट्रासायक्लिन दिली, बी एच दिलं किंवा मग अजून वेगळ्या प्रकारची मेडिसिन दिली तरीही सर्दी जात नाही. तर न जाण्याचं कारण काय असतं मित्रांनो की तुम्ही त्या ठिकाणी कशा पद्धतीने करताय हे महत्त्वाचं आहे. आता कसं आहे की बऱ्याच लोकांना असं वाटतं की तोंड उघडून श्वास घेतलं म्हणजे सर्दी आहे, नाकातून पाणी म्हणजे सर्दी आहे, ठीक आहे. तर कसं असतं की त्याच्यामध्ये जर इक्वली जर जर असेल तर पक्ष्यांना पक्षी त्या पद्धतीनेही करतो, आवाजही करतो. आणि अशाने काय आहे की तुम्ही फक्त ना फक्त काय करताय की वेगवेगळ्या प्रकारची मेडिसिन वापरताय. तर त्याचबरोबर तुम्हाला काय करायचं आहे, तर सपोर्टिव्ह म्हणून तुम्ही इकोलीसाठी तुम्ही पाण्यामध्ये वॉटर सॅनिटायझर वगैरे वापरा, म्हणजे तुम्हाला फरक दिसून येईल. किंवा आता एक कॉल आला होता मला काल की सर सर्दी बरीच होत नाही आहे, इंड्रोसिन बी एचपासून सगळ्या गोष्टी दिल्या, ॲझिथ्रोमायसिन पण दिली, काहीच होत नाही. मग त्यांना हिस्ट्री विचारली तर त्यांनी शेडला पडदेच लावलेले होते आणि पडदे न लावल्यामुळं काय होतं की रात्रभर पक्षी काय होतं की कुडकुडत बसतो, थंडी लागते. आपण हेच सांगतो मी की आपण गोदड्या घेऊन झोपतो आणि पक्ष्यांना आपण बिना पडद्याचे आपण शेड तयार करतो, तर अशा वेळेस तुमच्या पक्ष्यांची सर्दी जाणार नाही आहे. ठीक आहे. एकाचा कॉल आला होता की सर सर्दी जात नाही आहे, भरपूर असं प्र हे करतोय मी, आतापर्यंत सगळ्या मेडिसिन वापरल्या, आता मी त्या कोंबड्या शेवटी सेल करून टाकते. तर मित्रांनो कसं आहे, सर्दी जात नाही आहे तर त्यांना मी विचारलं तर ते काय करतात, दिवसभर पडदे बंदच ठेवतात, तो एक प्रॉब्लेम झाला. तर अशा गोष्टी असतात. त्याच्यानंतर म्हणजे रोजच सर्दीचे प्रमाणाचे मला कॉल येतात. अजून असं होऊ शकतं की डस्ट उडते त्याच्यामुळेही होऊ शकते, किंवा बऱ्याच वेळा काय होतं की शेडच्या बाहेर असं पाणी मारलं जातं आणि त्याच्यामुळे जास्त थंडावा तयार होतो. तर आपण सांगितलंच आहे की पंधरा सेल्सिअसच्या खाली पक्षी सहन नाही करू शकत आणि अशा वेळेस काय होतं की पक्ष्याला जे काही प्रकार आहेत सर्दीचे वगैरे ते कुठेतरी प्रकार कमी होत नाहीत. ठीक आहे. तर यासाठी आपल्याला भरपूर अशी काळजी घ्यायची आहे. तर मित्रांनो इकडे बघू शकता आता की आमचा शेवगा जो आहे हा पडला आहे. ॲक्च्युली काय होतं की आमची जी माती आहे ना ही पूर्ण काळी आहे आणि याच्यावर पाहिजे तसं काहीच होत नाही आहे, म्हणजे जसं पाहिजे व्हायला पाहिजे. तुम्ही आता आंबा पण बघताय तर हा आंबा कसा आहे तो आंबा बघा, बाकीचे इकडचे आंबे बघा. ह्या जास्त पावसाळ्यामध्ये म्हणजे पाच चार महिने तर हा पूर्ण हे होऊन राहतो. तर अशा वेळेस तिथे काहीच होत नाही. आता मी तिथे पेरू लावायचा प्रयत्न करतोय, पेरू लावू का मला एक सजेस्ट करा, म्हणजे जास्त पावसामध्ये पेरू होऊ शकतो का? कारण काय होतं काहीच गोष्टी होत नाही, त्याच्यामुळं मूड होत नाही आहे काम करण्याचा इथे. कारण इकडे बघत असाल तर आंबा आता थोडाफार व्हायला लागला आहे व्यवस्थित, बाकी शेवगा होत नाही आहे, सुबाबूळ पण पूर्ण मरून जातो आहे, तोही प्रॉपर होत नाही आहे. ठीक आहे, शेवगा तर नाहीच आहे. आंबे पण बघत असाल तर ह्या पद्धतीने थोडंफार चालू आहे. तर अशा गोष्टी होतात, त्याच्यामुळं कसं आहे की पाहिजे तसा मूड होत नाही त्या गोष्टीसाठी. ठीक आहे. तर बाकी मी बघताय पक्षी व्यवस्थित असं मस्त असं झालेलं आहे आणि खूप सुंदर असं आमचं नियोजन असतं. म्हणजे आम्ही कुठेही तुम्हाला भाजीपाला वगैरे आम्ही टाकत नाही. पक्षाला नॅचरल पद्धतीने जे काही गवत असतं तो पक्षी खातो. बाकी आम्ही इतर वेळेस शेवगा किंवा मग हे देत असतो. बाकी बाहेरचा आम्ही वेस्टेज कुठल्याही प्रकारचा आणत नाही आहेत. त्याच्यानंतर तुम्हाला इथे बघ पक्षी दिसत असेल तुम्हाला गवती चहा खातोय. तर अशा ज्या नॅचरली सोर्सेस आहेत ना तुम्ही ते ठेवा. तुम्ही बाहेरून आणताय त्यांच्यावर फंगीसाईड किंवा मग वेगवेगळ्या प्रकारचे केमिकल्स मारले जातात आणि त्याच्यामुळे काय होतं की पक्षी जो आहे तो काय होतो तर कधी कधी आजारी पडू शकतो. तुम्ही तिकडे बघताय, तिकडे गवती चहावर पक्षी बघू शकता, गवती चहाच्या वर राहून गवती चहा खातोय. म्हणजे काय होतं की हे नॅचरल सोर्सेस जे आहेत हे तुम्हाला खूप चांगले बेनिफिट देऊ शकतात, पण तुम्ही बाहेरून वगैरे आणाल तर तुमच्या इथे सर्दी प्रकार सांगतात ना, तो तुमच्या इथे कमी होणार नाही. कारण काय होतं, तुम्ही असा एखादा उकिरडा तयार करता, हा उकिरडा नाही आहे पण सांगायचं झालं तर हा उकिरडा तयार करताय, याच्यावर जुन्याभरचं तुम्ही खाद्य वगैरे जे काय आहे ते आणून टाकताय. आणि पक्षी काय करतो की संध्याकाळच्या वेळेस पण भरपूर असा भाजीपाला असतो, त्याच्यामुळे तुम्हाला काय वाटतं की पक्षी त्या उकिरड्यावर आहे आणि त्याच उकिरड्यावर पक्षी दिवसभर असतो, त्याच्यामुळे तुम्हाला वाटतं की भरपूर चांगलं खाद्य खातोय वगैरे, त्याच्यामुळे तुम्ही खाद्य कमी टाकताय. आणि अशा वेळेस काय होतं की संध्याकाळच्या वेळेस पक्षी काय करतो की ते पूर्ण भाजीपाला खात असतो आणि भाजीपाला खाल्ला की संध्याकाळच्या वेळेस त्याला पाहिजे तेवढी एनर्जी नाही भेटत आहे आणि त्याच्यामुळे काय होतं की पक्षी जो काय आहे तो काय होतो तर आजारी पडायला सुरुवात होतो. तर ही तुम्ही काळजी घ्या, ठीक आहे. तर पक्ष्यांना तुमच्या सर्दी झाली असेल, नाकातून पाण्या पाणी येत असेल, तोंडातून पाणी येत असेल, चिकट स्राव येत असेल, एकाच ठिकाणी गुंगून बस गुंगून बसत असेल, <laughs> सकाळी आठ वाजलेत त्याच्यामुळे थोडा आवाजही प्रॉपर निघत नाही आहे, तर गुंगून बसत असेल तर अशा वेळेस काय करा, तर न्यूडॉक्स फोर्ट, टेट्रासायक्लिन किंवा मग इंट्रोसिन बी एच किंवा अजून मार्केटमध्ये भरपूर अशा प्रकारचे बी एचचे फॉर्म्युले आहेत किंवा अँटीबायोटिक आहे. त्याच्यानंतर जर नाहीच कंट्रोल होत असेल तर तुम्ही ट्रॉक्स वापरू शकता. ह्या सर्व मेडिसिन वापरून तुम्ही जो पक्षी आजारी असेल त्या पक्षाला प्रॉपर फीड भरवा, त्याच्यानंतरच तुम्ही त्या पक्षाला हे करा आणि तो पक्षी वेगळा ठेवा. म्हणजे एकापासून दुसऱ्याला, दुसऱ्यापासून दहा जणांना, दहापासून शंभर जणांना अशा प्रकारे कुठल्याही गोष्टी होणार नाही त्याची काळजी घ्या. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.